अजून एक प्रश्न की आपण वास्तूत दोष आहे, वास्तूत बदल केले, चांगले चांगले बदल केले की झालं, असं आहे का की ती वास्तू आता चांगली आहे, छान आहे, पण मग आपल्या वागण्यात पण काही बदल करायला पाहिजेत का त्या वास्तूच्या अनुषंगाने, तरच घर प्रसन्न राहील?
करेक्ट, बरोबर, करेक्ट.
त्याबद्दल काय सांग?
सिंपल लॉजिक आहे बघा की आपण एकदा ऑपरेशन केलं आणि पथ्य पाळले नाही तर काही ऑपरेशन परत करायची वेळ येते. त्यामुळे पथ्य पाळणं, जसं की तुम्हाला एकदा ड्रायव्हिंग लायसन दिलं याचा अर्थ तुम्ही कशी वेडी वाकडी गाडी चालवा, ट्रॅफिकचे नियम पाळू नका, असं नसतं. तसंच वास्तुशास्त्राचं पण असतं. वास्तुशास्त्राचे सगळे उपाय केले तर म्हणजे सगळं झालं असं नाही. तुम्ही जर कधी तुमची दिनचर्या चुकीची असेल, तुमचा माइंडसेटच नसेल तर तुम्ही कितीही उपाय करा, काहीही करा, तर हे उपाय जे आहेत किंवा हे माइंडसेट क्लिअर करण्याच्या गोष्टी आहेत. तुमचा माइंडसेट जर कधी परत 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 तेच सगळं निगेटिव्हिटीच हे होते. म्हणजे काही लोक मी असे बघितलेले आहेत की त्यांना त्या प्रॉब्लेमशी खेळायला आवडतं. कुठूनही कुठलाही विषय शेवटी ते त्या प्रॉब्लेमवर घेऊन येतात. कधीही आपण काय करावं की कोणाशी बोलत असताना एका ठिकाणी कॅमेरा चालू ठेवावा आणि विसरून जावं कॅमेरा चालू आहे, आणि त्याच्याशी बोलत राहावं कुठल्याही विषयावर रँडमली, मित्राबरोबर किंवा कोणाही बरोबर.
बरोबर.
आणि मग जेव्हा आपण परत एकांतात आहोत तेव्हा तो व्हिडिओ आपण परत बघायला पाहिजे की मी कुठल्या विषयावर बोलतोय, तेव्हा माझ्या मनात काय विचार चालू होते, मी राहून राहून कुठल्या विषयावर येतो, हे जेव्हा आपल्याला समजतं त्यावेळेस कळतं की हा दोष वास्तूमधला तर निघाला, परंतु मनातला निघाला नाही.
मनातला नाही.
मनातला दोष निघण्यासाठी तुम्हाला मनावर काम करणं आहे. म्हणून नामस्मरणाचं सुद्धा महत्व सांगितलेलं आहे. आणि वास्तू म्हणजे एक प्रकारचं ऑपरेशन आहे, एक प्रकारची उत्तम जीवन जगण्याची शैली आहे. उपाय म्हणजे त्या वास्तूचे अँटीबायोटिक्स आहेत, प्रोटीन आहे. ज्या झाडाला खत पाणी देऊ ते झाड चांगलं विकसित होईल, मग बाकीचे झाडं मरतील का? नाही, ते पण जगतील. आपल्या नॉर्मल वास्तुशास्त्र विरहित घरांसारखे त्यांनाही फळं येतील, पण ते छोटे येतील किंवा ते कमी विकसित होतील. ज्या घराला वास्तुशास्त्राच्या उपायांचं प्रोटीन मिळालेलं आहे त्या घरामध्ये माणसं वेगळ्या पद्धतीने डेव्हलप होतात, त्यामुळे ते वास्तूचं प्रोटीन आहे असं.